राष्ट्रीय नाभिक संघटनेच्या पालघर जिल्ह्याच्या वतीने पालघर लोकसभा निवडणुकीसाठी बहुजन विकास आघाडीला पाठिंबा दर्शविला आहे. राष्ट्रीय नाभिक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुण जाधव यांनी पाठिंबा देण्याचे पत्र बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांना दिले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. बहुजन विकास आघाडी ही नाभिक समाजाच्या अडचणी सोडवण्यासाठी नेहमी सहकार्याची भूमिका घेत आहे. त्यामुळे पालघर जिल्ह्यातील नाभिक समाजाचे सुमारे 25,000 मतदान असून बहुजन विकास आघाडीला पूर्ण ताकदीने मतदान करणार असल्याचे संघटनेमार्फत सांगण्यात आले.
राष्ट्रीय नाभिक संघटनेने आज बहुजन विकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे, काय म्हणता येईल?
सर्वप्रथम लोकनेते हितेंद्रजी ठाकूर साहेब यांना मी शतशः नमन करतो, कारण त्यांनी माझे मित्र बोईसर विधानसभेचे आमदार श्री राजेश रघुनाथ पाटील यांच्यावर विश्वास दाखवून त्यांना एवढं मोठं पद देण्याचं ते हे केलं, त्यांनी निर्णय घेतला. त्याच्याबद्दल मी राष्ट्रीय नाभिक संघटनातर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. राष्ट्रीय नाभिक संघटनेतर्फे बहुजन विकास आघाडीचे उमेदवार श्री राजेश रघुनाथ पाटील यांना राष्ट्रीय नाभिक संघटनेचे आमचे प्रदेशाध्यक्ष अरुणजी जाधव साहेब, सरचिटणीस महेंद्र जाधव साहेब, वसई तालुक्याचे सत्यवान सापणे यावेळी पदाधिकारी घेऊन आज मी पालघर जिल्हा अध्यक्ष असल्याकारणाने आम्ही लोकनेते आमदार हितेंद्रजी ठाकूर साहेब यांना लोकसभेसाठी पाठिंबा म्हणून, राष्ट्रीय नाभिक संघटनेचा पाठिंबा म्हणून आम्ही एक पत्रव्यवहार केला आणि त्या पूर्वस्व पाठिंबा म्हणून आम्ही डिक्लेअर केला. आमच्या समाजाच्या ज्या काही उणीव आहेत त्या उणीव त्या मार्गी लावण्यासाठी काही अडचणींना राजेश पाटलांकडे कधी रात्री बेरात्री जरी आम्ही गेलो, आमच्या समाजाचा कोणी माणूस गेला तर त्या माणसाच्या कार्याला रात्री धावून येणारा एकमेव नेता असा आमचा मित्र श्री राजेश रघुनाथ पाटील. जी आज लोक जमा केलेले आहेत आणि त्यांना मित्रपरिवार जो जमा केलेला आहे त्या मित्रपरिवाराच्या जोरावर आज राजेश पाटील हे पालघर लोकसभेमधून भरघोस मतांनी निवडून येतील याच्याबद्दल कोणतीही या नाही आहे, कारण ते त्यांचं कार्य आणि त्यांचं मित्रांशी मनमिलावपणा, मित्रांना घेऊन संघटित करणे, त्यांच्या कार्याची रूपरेषा वाढवणे आणि असं व्यक्तिमत्व आहे का दादाला दादा, मामाला मामा, आईला आई, बाबाला बाबा बोलणारा माणूस. राजेश पाटलांबद्दल बोलायचं झालं तर शासकीय अभ्यासाची परिपक्वता ज्याला बोलतात कारण त्यांनी वयाच्या 21व्या वर्षी जिल्हा परिषद पद भोगलं. त्याच्यानंतर त्यांनी वसई तालुक्याचं सभापती पद भोगलं. त्याच्यानंतर ते TDC बँकेचे संचालक आज 15 वर्षापासून आहेत. म्हणजे नको ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्या त्या गेल्या क्षेत्रामध्ये गेलेले त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांनी त्यांचं स्वतःचं कर्तृत्व लोकांसमोर मांडून नाव रोशन केलेलं आहे. नाभिक समाजाचं बोलायला गेलं तर आज नालासोपारा, वसई, विरार या शहरी भागामध्ये नाही जास्त गेलं तरी पण एक 25 ते 30 हजार वोटिंग निघू शकते. आणि पालघर जिल्ह्याची सरासरी लोक मतदानाची संख्या काढली तर एक 35,000च्या वरतं नाभिक समाजाचे मतं आणि ती मतं सर्वस्व राजेश पटेल यांनाच मिळतील अशी मी ग्वाही देतो.
वसई तालुका नाभिक संघटनेचे अध्यक्ष आहात. आज आपण बहुजन विकास आघाडीला रितसर पाठिंबा दिलेला आहे, काय म्हणता येईल?
सर्वप्रथम नाभिक संघटना, राष्ट्रीय नाभिक संघटना आदरणीय माननीय श्री अरुण जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही बहुजन विकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार राजेश पाटील साहेबांना पाठिंबा दिला आहे. पाठिंबा देण्याचं कारण एवढंच की आम्ही ज्या आमच्या नाभिक समाजाच्या काही समस्या आहेत त्यांच्याकडे आम्ही मांडल्या. तर आम्ही सविस्तर आज आदरणीय माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर आणि आमचे नालासोपारा विधानसभेचे आमदार क्षितिजजी ठाकूर साहेब यांच्यासमोर आमच्या समस्या आणि आमचं पत्र त्यांच्यासमोर पोहोचवलं. त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की ज्या काही तुमचे मागण्या असतील त्या आम्ही सविस्तर तुमच्या आम्ही पूर्ण करू. आणि त्याच कारणास्तव आम्ही आज या लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही जाहीर पाठिंबा या आमच्या पालघर जिल्ह्यातनं आम्ही त्यांना दिलेला आहे.